जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील बहुतांश खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळांमधून पाल्यांना एका विशिष्ट शहरातील दुकानातून शालेय गणवेश खरेदी करण्यास सक्ती करण्यात आल्याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातर्फे जिल्हाधिकारी यांच्यासह जिल्हा परिषदेचे प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले असून, अशा प्रकारे सक्ती करणाऱ्या शालेय प्रशासनावर व संस्थाचालकांवर प्रशासनातर्फे कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, नंदुरबार शहरातील सर्व नामांकित शालेय प्रशासनाने नंदुरबार शहरातील तूप बाजार परिसरात असलेल्या दीपक रेडीमेड स्टोअर्स या एकाच दुकानातून खरेदी करण्यास सक्ती करण्यात आली आहे. शाळेत गणवेश संदर्भात विचारणा केली असता शाळेतून दीपक रेडीमेड स्टोअर्स या दुकानाचे कार्ड दिले जाते व संबंधित दुकानात पालक कपडे खरेदी करण्यासाठी गेले असता पालकांना सदर दुकानदार यांच्याकडून अरेरावीची व अतिशय हीन दर्जाची वागणूक दिली जात असल्याची तक्रार पालकांकडून करण्यात येत आहे. तसेच दुकानात कोणत्याही प्रकारची सवलत न देता दुकानदाराच्या मर्जीप्रमाणे शालेय गणवेशाचे दर लावून विक्री केले जात आहेत, तर शालेय विद्यार्थ्यांच्या पाल्यांना गणवेश खरेदीवर कोणत्याही प्रकारची सवलत दिली जात नाही आहे. शाळा प्रशासन कोणत्याही एकाच दुकानावर खरेदी करण्याची सक्ती करत असते, त्यामुळे शाळा प्रशासनाला काहीतरी दुकानदाराकडून गणवेश खरेदी करण्याबाबत टक्केवारीचा भाग निश्चितच संबंधित दुकानदाराकडून मिळत असेल, यात काही शंका नाही. याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे प्रशासकीय स्तरावरून संबंधित दुकानदार व शालेय प्रशासनावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. प्रशासकीय स्तरावरून योग्य कार्यवाही न झाल्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल व संबंधित दुकानदारावर गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. निवेदनावर नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नंदुरबार महानगर प्रमुख पंडित माळी, उपमहानगर प्रमुख भक्तवत्सल सोनार, इम्तियाज कुरेशी, राज पाटील, कांतीलाल जाधव व राज राजपूत यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शिक्षणाधिकारीला आम्ही निवेदन दिलेलं आहे, जे नंदुरबारमध्ये जे संस्था चालक आहेत त्यांनी काही एक बी बाजारमध्ये दुकान आहे दीपक करून यांना त्या संस्थाचे कपडे व सर्व वस्तू हे कमी किमतात न विकता काही किमतात विकतात. याच्यात संस्थावाल्यांच्या आणि यांच्या काहीतरी साटालोटा आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची लूटमार होते आणि विद्यार्थ्यांचे जे मायबाप आहेत ते अक्षरशः तरसून गेलेले आहेत महागाईमुळे.